बातमी आहे बीडमधली. एका homeguard महिलेच्या हत्येमुळे बीड शहर पुन्हा एकदा हादरून गेलंय. प्रेम प्रकरणामधून एका homeguard महिलेची तिच्या मैत्रिणीनेच हत्या केली हे समोर येत आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली आणि आरोपी महिलेला ताब्यात घेतलं. ayodhya varkate असं मृत homeguard महिलेचं नाव आहे. त्या गेवराई इथे homeguard म्हणून कार्यरत असायच्या. पोलिसांच्या ताब्यामध्ये असलेली vrindavani fartale आणि मयत अयोध्या या दोघी मैत्रिणी होत्या. दोघींचे एकाच तरुणावरती प्रेम होतं. प्रेमसंबंधामध्ये अडसर ठरत असल्यामुळे वृंदावनीने अयोध्याला आपल्या घरी बोलावलं आणि तिची हत्या केली. यानंतर suitcase मध्ये भरून तिचा मृतदेह नाल्यामध्ये फेकला. मृतदेह नेतानाचं cctv footage आता समोर आलंय. मात्र या घटनेमुळे बीड हादरून गेलंय.
जी आरोपी आहे, आरोपीचा शोध घेतला, आरोपीला अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास हा अनैतिक संबंधातून झाला असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सदरचा तपास चालू आहे. इतर सदर गुन्ह्यामध्ये आणखी कोण आरोपी आहे याबाबत आम्ही तपास करत आहोत. काल महिलेला अटक केलेली आहे. आज माननीय न्यायालयासमोर महिलेला आम्ही हजर करणार आहोत आणि सदर गुन्ह्याचा तपास हा.